शीर्षक वाचून तुम्हाला बरे नक्कीच वाटले असेल. एकेकाळी मला असे वाटत होते की जेवणानंतर काहीतरी गोड खाणे, एखादा बर्फीचा तुकडा, पेढा, कॅडबरी, काहीच नसेल तर गुळाचा खडा किंवा चमचाभर साखर खाणे हे मी कधीही टाळू शकणार नाही. पण आता मी जेवणानंतर गोड खायचे हेच मला आठवावं लागतं. नमस्कार, मी डॉक्टर दीपाली घाडगे, श्री निरामय आयुर्वेदमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. सर्वात प्रथम जेवणानंतर किंवा कधीही आपल्याला गोड खाण्याची इच्छा का होते याचं पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे आहारामध्ये पोषक घटकांचा असलेला अभाव. यामध्ये प्रोटीन्सची कमतरता असू शकते, जीवनसत्वांची कमतरता असू शकते, आपला आहार असंतुलित असू शकतो. यामुळे आपल्या शरीराचे पोषण व्यवस्थित होत नाही, शरीराला आवश्यक ती ऊर्जा मिळत नाही आणि मग आपण सतत गोड खात राहतो आणि त्यामुळे आपल्याला हार्ट डिसीज, मधुमेह, फॅटी लिव्हर, सांधे दुखणे यासारखे आजार होऊ शकतात. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे सवय. लहानपणापासून एखादं मूल खात नसेल, जेवत नसेल तर त्याला बाळा तुला तूप साखर चपाती देऊ का, दूध साखर भात देऊ का, किंवा जाम लावून चपाती देऊ का, सॉस देऊ का, अशा पद्धतीनेच विचारलं जातं आणि त्याला साखर खायची, गोड खायची सवय लावली जाते. प्रत्येक गोष्टीला त्याची एक नैसर्गिक चव असते, दुधाला सुद्धा त्याची नैसर्गिक चव असते, पण आपण साखर घातल्याशिवाय दूध प्यायला लहान मुलांना देतच नाही. कुछ मीठा हो जाए हे आणखी एक कारण. सगळ्या सणांना आनंदाच्या प्रसंगी देवाचा प्रसाद म्हणून गोड खाल्लंच पाहिजे असा नियम. ते पण समजा आपण घरी करून खाल्लं तर ठीक आहे. घरी केलेल्या पदार्थांमध्ये प्रोटीन्सचं प्रमाण जास्त असतं. उदाहरणार्थ पुरणपोळी असेल, श्रीखंड असेल, गव्हाची खीर असेल. त्याचबरोबर हे सगळे पदार्थ करताना आपल्या कॅलरीज खर्च होतात ते वेगळंच. तिसरं कारण आहे गोड खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला आनंद देणारे हॅप्पी हार्मोन्स आपल्या शरीरामध्ये तयार होतात. मग आपलं डिप्रेशन कमी होतं, खिन्नता कमी होते, मूड चांगला होतो आणि त्यामुळे आपण सतत गोड खात राहतो. खरं तर हेच हार्मोन्स खेळल्यामुळे, व्यायाम केल्यामुळे सुद्धा शरीरात तयार होतात, पण त्यासाठी कष्ट करावी लागतात. गोड खाणं त्या मानाने खूपच कमी कष्टाचं असतं, त्यामुळेच आपण सतत गोड खात राहतो. चौथं कारण आहे शरीराला काम करण्यासाठी, रोजचा व्यवहार करण्यासाठी ऊर्जेची गरज असते आणि आपला जर आहार कमी असेल तर ती ऊर्जा मिळत नाही, शरीराला पोषण कमी पडतं, मग ही गरज गोड खाण्याच्या इच्छेतून व्यक्त केली जाते. पाचवं कारण आहे घरामध्ये काहीतरी गोड पदार्थ आणून ठेवलेला असतो, पेढे बर्फी असतील, चॉकलेट, पेस्ट्रीज असतील, डब्यामध्ये लाडू भरून ठेवलेले असतील किंवा आपण फेसबुकवरती, इन्स्टावरती खाण्याचे रील बघत असू तरी सुद्धा गोड खाण्याची इच्छा होते. आता या सवयीवर मात कशी करायची याचे उपाय सांगते आणि सर्वात शेवटी मी काय केलं ते सांगणार आहे.
पहिली गोष्ट, जेवणानंतरची रक्तातली साखर तपासून घ्यावी. ती जर खूप जास्त असेल किंवा कमी असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषधांचा डोस वाढवावा आणि रक्तातील साखर व्यवस्थित असेल तर जेवणामध्ये प्रोटीन्सचं प्रमाण वाढवावं. सर्वसाधारणपणे जेवढं वजन असेल तेवढे प्रोटीन्स आपल्याला रोजच्या रोज आवश्यक असतात. उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीचं वजन जर 50 किलो असेल तर साधारण 50 ग्रॅम प्रोटीन्स आपल्या पोटात गेले पाहिजेत. त्यासाठी शाकाहारी व्यक्तींनी दूध, कडधान्य, डाळी यांचं प्रमाण वाढवावं. मांसाहारी व्यक्तींनी अंडी, मासे, मटण यांचा आहारामध्ये समावेश करावा. तसेच फायबर असलेले पदार्थ जेवणामध्ये वाढवावेत. त्या पदार्थ खाल्ल्यामुळे पोट जास्त काळ भरलेलं राहतं, रक्तातील साखर एकदम वाढत नाही. त्यासाठी मुळा, बीट, गाजर, कोबी, कांदा, टोमॅटो या गोष्टींची कोशिंबीर जरूर खावी. अगदीच गोड खायची इच्छा झाली तर जेवणानंतर पपईची फोड, एखादा देशी केळ, डाळिंबाचे दाणे यासारख्या हेल्दी पर्यायांचा विचार करावा. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये ओल्या मटारचे दाणे, ताजा हरभरा सोलून खावा, यामुळे सुद्धा गोड खाण्याची इच्छा होत नाही. घरामध्ये गोड पदार्थांचा साठा करू नये. जेवणानंतर बडीशेप, धनाडाळ, सुपारी, ज्येष्ठमधाची एखादी काडी, पान यासारख्या गोष्टी चघळाव्यात. त्यातल्या तुरटपणामुळे, कषाय रसामुळे स्रोतसांची मुख बंद होतात आणि गोड खाण्याची इच्छा होत नाही, पचन चांगले होते, हायटस हर्नियासारखा, गॅस्ट्रायटिस सारखा त्रास सुद्धा होत नाही. जेवणानंतर एखादं जर्दाळू किंवा ॲप्रिकॉट खावं. जर्दाळू हे आयुर्वेदामध्ये त्रिदोष शामक सांगितलेलं आहे आणि त्याच्या आंबट गोड रसामुळे गोड खाण्याची इच्छा शमली जाते. तुमच्या वयानुसार, कुवतीनुसार रोज 45 मिनिटं योग्य प्रकारचा व्यायाम करावा. जेवणानंतर शतपावली करावी. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये हॅप्पी हार्मोन्स तयार होतात, जे गोड खाल्ल्यामुळे तयार होतात आणि मग गोड खाण्याची आपल्याला गरज उरत नाही. जेवणानंतर एक वाटी ताक किंवा दही घ्यावे, यामुळे आपल्या आतड्यांचे आरोग्य चांगले राहते आणि गोड खाणे कमी होते. त्याचबरोबर आहारामध्ये अंडी, रताळे, ॲव्होकॅडो, दही, ताक यांचा समावेश करावा. पुरेशी आणि वेळेवरती झोप घ्यावी, यामुळे सुद्धा मूड चांगला राहून गोड खाण्याची इच्छा होत नाही. आता मी काय केले ते सांगते. गोड खाणे पूर्ण बंद केले. असे केल्यामुळे गोड खाण्यामुळे आपल्या रक्तामध्ये साखरेचे जे फ्लक्च्युएशन्स होतात, म्हणजे आपण साखर खाल्ली किंवा चहा पिला, गोड चहा प्यायला तर अशा वेळेला रक्तातली साखर एकदम वाढते आणि काही काळाने ती कमी झाल्यानंतर पुन्हा आपल्याला साखर खावीशी वाटते. कारण एकदा साखर वाढली की आपल्याला फील गुड वाटतं, खूप छान वाटतं आणि साखर कमी झाली की थकवा येतो, मरगळल्यासारखं वाटतं. मग पुन्हा तोच अनुभव घेण्यासाठी आपलं शरीर गोड खाण्याची इच्छा व्यक्त करतं. मग जर तुम्ही गोड खाणं पूर्ण बंद केलं तर अशा वेळेला हे फ्लक्च्युएशन्स होत नाहीत आणि गोड खाण्याची इच्छा होत नाही.
पण जर हे शक्य नसेल तर याआधी सांगितलेले उपाय तुम्ही जरूर करून पहा, त्यामुळे गोड खाण्याची इच्छा निश्चितच आटोक्यात येईल. आणि हो, लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.
आपणास डॉक्टर दीपाली घाटगे यांच्याकडून यशस्वी आयुर्वेदिक उपचार घ्यायचे आहेत असा ठाम निर्णय झाला असेल तरच फोनवर किंवा प्रत्यक्ष संपर्क साधावा आणि वेळ घेऊन यावे. येताना आधीचे सर्व रिपोर्ट्स म्हणजेच सोनोग्राफी, MRI, रक्त तपासणीचे रिपोर्ट, यापूर्वी घेतलेल्या उपचारांची माहिती आणि सर्व बाबी घेऊन याव्यात. सुरुवातीला प्रत्यक्ष येणे आवश्यक आहे, पण अपरिहार्य कारणांमुळे येणे शक्य नसेल तर ऑनलाईन कन्सल्टिंगसाठी 9423203840 या नंबरवर फॉर ऑनलाईन कन्सल्टेशन असा मेसेज करावा आणि ऑनलाईन अपॉइंटमेंट फिक्स करावी. आमचा पत्ता डॉक्टर दीपाली घाडगे यांचे श्री निरामय आयुर्वेद व पंचकर्म चिकित्सालय, सराफपेठ, शिवप्रताप गोल्ड टॉवर समोर, विटा, जिल्हा सांगली. संपर्क 9423203840.